तान्हापोळा म्हणजे काय? तान्हापोळा हा एक आगळा वेगळा आणि लाडका सण मुख्यत्वे विदर्भातील नागपूर आणि आसपासच्या भागात साजरा केला जातो. हा सण पोळ्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. पोळा जिथे बैलांना मान देण्यासाठी साजरा होतो, तिथे तान्हापोळा हा मुलांचा सण आहे. या दिवशी मुलं रंगीबेरंगी सजवलेल्या लाकडी बैलांची सजावट करून गावामध्ये आंब्याच्या पानाच्या तोरणाखाली त्यांना ठेवले जाते. निरनिराळे देखावे त्यांच्या आजूबाजूला सुशोभित केले जाते. सुंदर आणि आकर्षक बैल जोडीला आकर्षक बक्षिसे दिली जातात. नंतर नंदी बैलांना घेऊन घराघरांत जातात आणि बदल्यात त्यांना गोडधोड, पैसे किंवा छोट्या भेटी मिळतात. दोनशे वर्षांपूर्वी नागपूरचे राजा रघुजी महाराज भोसले यांना एक चिंता होती. गावातील लहान मुलांना शेतीत बैलांचे महत्त्व कसे कळेल? त्यांनी एक कल्पना सुचवली. मुलांनी लाकडी नंदी बैल सजवून मिरवणुका काढाव्यात, जेणेकरून लहानपणापासून त्यांना बैलांबद्दल आदर निर्माण होईल. अशा प्रकारे त्यांना पोळ्याचा जन्म झाला. पोळ्यानंतरच्या दिवशी मुलं रंगीत कपडे घालून आपले लाकडी नंदी बैल मोती, फुले, झगमगते कापडं याने सजवतात. मग ते घराघरात जातात. प्रत्येक घरातून त्यांना गोडधोड, पैसे किंवा छोट्या भेटी मिळतात. गल्लीत हशा, नगाऱ्यांचा आवाज आणि मुलांच्या टाळ्यांनी वातावरण गजबजून जातं. हराथी आजही नागपूर आणि विदर्भातील बाजारपेठा या दिवशी लाकडी बैलांनी भरून जातात. काही मुले चिक्कण माती म्हणजेच काळ्या मातीनं सुद्धा बैलजोडी बनवतात. सोबत शेतकरी आणि शेतीचं आकर्षक दृश्य सुद्धा असते. घरोघरी सुद्धा मातीचे बैल बनवले जातात. त्यांचं डोळे बनवण्यासाठी ज्वारी किंवा इतर कडधान्य वापरतात. मुलं सजावटीच्या स्पर्धेत भाग घेतात. विजेत्यांना सायकली, बक्षिसं मिळतात. ह्यामुळे लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो. हा फक्त सण नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली कृतज्ञतेची शिकवण आहे. मेहनती प्राण्यांचा मान ठेवण्याची आणि परंपरेचा सन्मान करण्याची ही एक परंपरा. पोळा हा दिवस खऱ्या बैलांना सजवून त्यांचा सन्मान करण्याचा असतो, तर तान्हा पोळा हा मुलांना केंद्रस्थानी ठेवून त्यांना परंपरा, शेती आणि बैलांविषयी आदर शिकवणारा सण आहे. या सणामुळे मुलांमध्ये समुदाय भाव, परंपरेचा अभिमान आणि लोककलेशी नातं घट्ट होतं.